नमस्कार मित्रांनो, स्त्री खरंच तुमच्यावर प्रेम करते का? तर मित्रांनो, आपल्याला हे जाणून घेण्याची उत्सुकता असते किंवा प्रत्येकाच्या मनात अशी एक नक्कीच प्रश्नशंका उत्पन्न होते की ती खरंच प्रेम करत असेल का? तिला खरंच मी आवडत असेल का? ती खरंच माझ्यावर किती प्रेम करत असेल? हे प्रश्न प्रत्येकाच्या मनात उद्भवतात. तर मित्रांनो बघा, जेव्हा स्त्री एखादी तुमच्या टचमध्ये असते तेव्हा ती तुम्हाला सतत स्वतःहून कॉल करते, तुमची विचारपूस करते आणि तिच्या लाईफमध्ये जे काही घडतं, म्हणजे तिला जिथं जे सुख दुःख शेअर करायचं असतं ते सगळ्यात अगोदर ती तुमच्याशी शेअर करते. मित्रांनो, जेव्हा तिच्या लाईफमध्ये तिला एखादा प्रॉब्लेम येतो, म्हणजे एखाद्या ठिकाणी तिला तुमची मदत हवी असेल किंवा इतर कोणीही ती मदत करू शकते, पण सगळ्यात अगोदर ती तुम्हालाच विचारते, कारण तुमचं ओपिनियन तिला हवं असतं, तुमचं मत तिला हवं असतं. तर मित्रांनो, तुमचं मत ती विचारात घेत असेल तर मित्रांनो, हा एक इशारा आहे की ती स्त्री खरंच तुम्हाला पसंत करते. कारण असं तेव्हाच घडतं जेव्हा एखादी स्त्री खरंच तुम्हाला पसंत करते, तेव्हाच ती तुमचे मतं विचारात घेते, तुम्हाला रिस्पेक्ट देते. मित्रांनो, एखादी स्त्री जर तुम्हाला पसंत करत असेल तर खरंच ती मनापासून तुम्हाला रिस्पेक्ट देते, तुमचा आदर करते, तुमच्या बोलण्याचा नक्कीच ती विचार करते. तुम्ही एखादी गोष्ट तिला सांगितली तर ती करणार नाही असं होत नाही, नक्कीच ती त्याच्यावरती विचार करून त्याच्यावरती कार्य करते. मित्रांनो, म्हणजेच तुमच्यावरती तिचा फोकस असतो. मित्रांनो, तिला वाटत असतं की हाच आहे जो माझ्यासाठी योग्य आहे आणि ती स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढायला तयार असते. म्हणजे मित्रांनो, तिला कितीही ती बिझी असली तरी तुमच्या एका कॉलवरती तुम्हाला जर भेटायला तयार होत असेल कोणत्याही अपेक्षेशिवाय, तर मित्रांनो खरंच तिचं मनापासून तुमच्यावरती प्रेम आहे आणि तिला तुमच्याकडून वारंवार ती तुम्हाला ऐकायला मिळत असेल, वारंवार ती तुमच्याकडे ती तुमचा वेळ मागते. मित्रांनो, वेळ तीच स्त्री मागते जी खरंच तुमच्यावरती प्रेम करते, कारण तिला तुमचा वेळ हवा असतो, तुमचा सहवास हवा असतो, तुमची सोबत तिला हवी असते, तुमचं बोलणं बसणं, तुमचं जवळ बसणं तिला हवं असतं. म्हणून ती स्त्री तिला तुमचा वेळ मागत असते. मित्रांनो, जर यापेक्षा काहीच अपेक्षा नसतील तर खरंच प्रेम किती खरं असेल? कारण आज आपण पाहतो नात्यात फक्त स्वार्थ आहे आणि या स्वार्थापोटी माणूस खूप स्वार्थी झालेला आहे आणि त्याच्या अपेक्षा वाढत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.